Bobby Doke vlog. आपली नाश्ता करायला बसलोय. व्ह्यू बघा तुम्ही, एक नंबर. भजीचा पण असा का
शेंबूट दिसतो बघ त्याचा. जबरदस्त गरम गरम.
उडी मारतोय. ऑइल फ्राय मागवले. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rupesh, happy birthday to you.
सगळं ओळखू बाबू पाहिजे बोल ते कॅन्डी दे बाबूला.
Mobile
बाबू तुला कॅन्डी देऊ? दे, खाऊ दे जरा.
घे घे खा. बाबा बघ, छान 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 छान.
तुला मी हे आणतो.
वाव.
हे घे कॅन्डी घे, कॅन्डी घे.
हे कॅन्डी घे, कॅन्डी घे, कॅन्डी घे.
बसला पण चाल तसं.
काकाला बरोबर, काकाला बरोबर, काकाला बरोबर बर्थडे.
किटकॅट हे घे. हे घे रुको. काय किरण ते हे धु ना.
असं आहे का? मला वाटलं फुल ओरिजिनल वाले पाहिजे.
ओरिजिनल नाही ते, फक्त काय चॉकलेट आहे.
तो पॉवर वाला का चॉकलेट डायरेक्ट? येऊ बघ, येऊ बघ.
सूर्या तू काय बोलूच नको. तू
नाश्ता सुरू, नाश्ता सुरू. बरं गेला, सगळे उपाशी राहिले पण उपाशी काल किती वाजता गेला?
कोणाला?
हवा पाहिजे त्याला, हवा लागली पाहिजे रे.
हे गण्या, हे गण्या पाणी घे.
हवा ना आता भाऊ आहे, सुकली हवा.
ते पण घे तिकडे पण.
आता सुटली.
चालतो गण्या, गण्या पण आलेला आहे.
आपला भाऊ लेट आला रे यार.
गणेश शेट पण आलेला आपला काय.
केक तर दे भाई, भाईला केक सर्व जरा.
हा सोनू भाई लेट आला ना, थेट होईल.
लेट आला आपला भाऊ. लेट आला तर काय झालं, थेट होईल ना.
हा
हॅपी बर्थडे माझा भाऊ.
हे भाई काहीतरी चुका बिका आणायला सांगा भेंचोत.
भाई कुत्र्या.
कुक आलेला आहे आपला काय, मेन
आता संपवलं.
पूर्ण करायला पाहिजे होतं ते.
कुक लेट आलेला आहे आपला. काहीतरी कर भाई
अरे भाई तो
चालेल ना.
तुझ्या हातची ते.
माझ्या घरी फॅन होता रे तो पंखा.
छोटा वाला.
ते असं तसंच आहे पण लय भारी आहे.
मित्रांनो पुन्हा आपल्या बॉबी डोके ब्लॉग या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज रुपेशचा बर्थडे आहे, तर आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर रुपेश आणि राहुल येतोयच, तर ते बघा आले पण, नाव घेताच आले. तर चला त्यांना भेटू आणि निघू लगेच. ओ भाई या कुठ.
बॉबी डोके, बॉबी डोके.
तर चला बसू आतमध्ये आणि जाऊ पुढे.
म्हणून मी नाश्ता वगैरे काहीच करून नाही आलो.
नाश्ता नाही करून आलो, मी पण नाश्ता करून नाही आलेलो. तर मित्रांनो मध्ये आपण थांबू नाश्ता करण्यासाठी आणि ऋषी आणि निखिल पण आहे पुढे, त्यांना पिकअप करू आणि जाऊ आणि नंतरला नाश्ता करू.
फोनच आला. हॅलो,
नाश्ता करा.
हा इथं पोहोचलो, ब्रिजच्या खालीच आहे. 2 मिनिटं थांबवतात. ओके.
ऋषीचा कॉल आलेला आहे, <laughs> लेट झालेला आहे.
नाही नाही, आलो आलो, इथं ब्रिजच्या खालीच आहे.
बस स्टॉप वर बोलते.
बस स्टॉपच्या इथे थांबलाय तू? ओके, तिथे झालो थांब.
नाही सर दिसत बस स्टॉप वर.
ऋषी आहे थांबलेला इथं.
कुठे?
त्याला घेऊन जाऊ आता आपण. तो बोलतो एक तास थांबले बोलतो,
नाही नाही, एवढं नाही झालं असेल, अर्धा तास झाला असेल.
एवढं नाही थांबलेला तो डायलॉग देतो माहिती आहे ना तुम्हाला.
ठीक आहे. अरे कुठं म्हणतो दिसत नाही.
कोण आलेला आहे, फार दिवसांनी भेटला भाई. काय बोलतो, एक तास बोलतो वाट बघितली तर.
मग अरे बसली
चाय पाणी नाश्ता पाणी केला की नाही?
जरा खरं पण बोलत जा ना यार आपल्या व्हिडिओ मध्ये.
हा खरंच थांबलं भाई, कधीपासून वेट करत होतो.
हा चालेल चालेल, जाऊ दे.
9:30चा टाइम दिला, 9:30 पासून बस स्टॉप आले.
हा काय, ए निखिलला फोन केलेला आहे, तो पण खूप वाट बघून बघून.
नाही तो उठला उठला, इकडे समोर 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 इथे कुठे? अरे इथं इथं इथं. हा गाडी दिसली का आपली? कॉइन्स कॉइन्स.
अरे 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 तो शोधतोय बघ कसा, तो शोधतोय बघ कसा.
अरे Police station police station.
शोधत होता भाई. कुठं कुठं कुठं?
अरे तब्येत बाकी बाई त्याची बघा मेंटेन.
त्याची मजा बघा, त्याला आता भेटणारच नाही कसं खोलायचं.
हा भाई
अरे बाबा चालू आहे का व्हिडिओ अजून? सगळं चालू आहे.
वाट बघून बघून एक झालेला काय निखिल.
तिथं पाठी ठेवतो तिथे बॅगेत.
जाऊ दे नंतर थांबल्यावर पुन्हा.
ओके ओके ठीक आहे चालेल.
चला चला, भेटला फार फार दिवसांनी.
चला चला चला, 4
कसं आहे,
काय बोलतो निखिल?
दिवसांनी मस्त एकदम. काय भाव कसं
आता त्याला जरा बरा वाटत असेल ना.
बरा वाटला आता एसी मध्ये बसला ना भाई आपला.
काय झालं का? हा
थांबला जशी निखिल किती वेळ थांबला?
अरे किती वेळ, मी 9:30लाच आलोय.
झालाय बोलतो, योगेला फोन केलेला आहे.
भाई काय करणार आता?
पावसाळा आहे ना.
माझा पण तर झालाय काय.
हा भाई, व्ह्यू तर खतरनाकच आहे, खतरनाकच आहे. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे पनवेलला, पोहोचलेलो आहे. पनवेल पासून आता जाऊ पुढे. बघा भाई, आता पाऊस पण चालू झालेला आहे आणि व्ह्यू पण खतरनाक आहे. तर मित्रांनो, आता आपण नाश्ता करायला थांबलेलो आहे. चलो भाई, बरा वाटला जरा बाहेर निघालो आम्ही, नाश्ता करू आणि जाऊ. का बोलतो राहुल
काय होतं?
भाई? आपण मसाला डोसा घेतलेला आहे. रुपेश काय घेतलेला तू?
काय घेतला ते घेऊ दे, खातोय त्या महत्वाचं आहे.
मला विचारलं काय घेताय?
खातो ते महत्वाचं आहे. हा भाई, वाचला वाचला. रुपेश प्रो ड्रायव्हर होता भाई, आपला भाई होता म्हणून ते माकड वाचला, नाहीतर भाई माकड पण गेला असता. पण काय भाई, आपला रुपेश म्हणजे एकदम प्रो रायडर. आणि मित्रांनो, जर काशीद बीचला जायचं असेल ना, तर काशीद बीचला जायच्या आधी हा मोठा ब्रिज लागतोय. बघा, दोन्ही साईडनी समुद्राचं पाणी आहे, खाडी आहे I think ही.
समुद्राचं पाणी.
आणि इकडनं चाललेलं आहे आम्ही. बघा किती छान व्ह्यू वाटतंय. आणि हा लागतोच, काशीद बीचला जायचं असेल तर हा याच्या इकडनंच जातो. आणि समोर बघा किती छान व्ह्यू आहे, डोंगर दिसतो आणि समोर बीच आणि दोन्ही साईडनी पाणी, एकच नंबर व्ह्यू. आणि राहुल तर फोटो काढायला लागला, कारण त्याला माहित आहे छान सीन आहे तर व्हिडिओ घेतलाच पाहिजे.
इन्स्टा टॅग कर आता भाई.
हे बघा, एक नंबर व्ह्यू आहे.
ओके बाय.
आणि आता आम्ही काशीद बीचकडे चाललोय. नाश्ता केलेला पण मला एवढी भूक लागली ना, तर मला असं वाटतं की रुपेश आपण थांबायला पाहिजे कुठेतरी जेवायला, कुठेतरी मस्त थांबू जेवू, डायरेक्ट बीचवरती जायचं.
आता थांबायचं नाही, थांबायचं नाही बाबा, थांबायचं.
बीचवरती मग काहीतरी खायला भेटेल तर बरं होईल यार. मला खरंच खूप भूक लागलेली आहे. जिमवरून आपण जेव्हा सकाळी आलो ना तेव्हा फक्त त्याच्यानंतर फक्त नाश्ता केलेला, पण मला नाश्ता 11 वाजता केलेला नाही, आता वाजले 4.
अलिबागवरून आता निघालो आपण काशीद बीचला जायला. तर काशीद बीचला जाऊन तिथं चेंजिंग वगैरे करून मस्त बीचला जाऊ आणि एन्जॉय करू. काय काय मित्रांनो, समुद्र किनारा लागलेला आहे आपल्याला. काशीद बीच ला पोहोचल्याच्या आधी आपल्याला लागलेला आहे आणि थांबलेलो आहे इथं. आपल्या बीचला थोडे फोटोशूट वगैरे करू आणि नंतरला तिथे जाऊ. तर आपलं जे पण आहे, आपल्या कुठे पण फिरतो ना, फर्स्ट टाइम ह्याच्या रुपेश भाईमुळेच आपल्याला बघायला भेटतं. आणि बर्थडेच्या दिवशी घेऊन आलेला आहे भाई आपल्याला.
तारीफ करता आपला मित्र जाम तारीफ करतोय काय कधीपासून बिचारा.
अरे बस काय यार, एक नंबर व्ह्यू आहे. तर इथे थोडा फोटोशूट करू आणि नंतरला जाऊ. काय रुपेश बोलतोय?
बरोबर बोलतोय तो.
आणि आपली रुपेश भाईची, आपली म्हणजे रुपेश भाईची म्हणजे आपली गाडी ही आहे बघा. मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे काशीद बीचला. पण काशीद बीचला दुकानं वगैरे सगळी बंद आहेत, तरी आपण एन्जॉय करू. तर चला आता फोटोशूट वगैरे करू, एन्जॉय करू. इकडे राहुल पण कंटाळा आला वाटतं ट्रॅव्हलिंगचा. राहुलला मजा आली.
नाही नाही, मजा आली.
आणि थोडेफार फोटो वगैरे काढू आणि जाऊ आपण. काय तर मित्रांनो, आज आपण इथे आलो काशीद बीचला आणि बीच बंद आहे. म्हणजे बंद म्हणजे एंट्रीच बंद आहे, कारण जास्त पाणी ओव्हर असल्यामुळे बंद आहे. तर जाऊ द्या, तरी पण आपण इथं जरी एन्जॉय करता नाही आलं किंवा तुम्हाला इथं दाखवता नाही आलं तरी पण आपण एन्जॉय करणार आणि म्हणजे दाखवणार पण तुम्हाला. काय रुपेश भाई असल्यावर काय आपलं काय होणार नाही एन्जॉय, असं होणारच नाही.
हा मग भाई पद्धतशीर.
जरी बीच बंद असला तरी पण आपण एन्जॉय करणार करणार आणि ते पण एकदम धमाल करणार. काय बोलतो निखिल, बरोबर ना?
एक नंबर बाबा.
काय दाखवतो काय तू?
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
हा? तरी आपण एंट्री बंद असली तरी पण तुम्हाला बीच दाखवतो आता कसा बीच आहे ते. हे बघा, बीच आहे हा. सगळं बंदच आहे मित्रांनो, तरी पण आपण एन्जॉय करणार. इथे एन्जॉय जरी करायला नाही भेटला तरी पण आपण तिकडे जाऊन एन्जॉय करू, फुल एन्जॉय करू. तर चला मित्रांनो, पुढे जाऊन आता एन्जॉय करू. तोपर्यंत थोडेफार फोटो वगैरे काढू आणि थोडे रील्ससाठी व्हिडिओ वगैरे काढू. चला असाच व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. आणि भाई काशीद बीचला वगैरे फिरून झाला, आमचे व्हिडिओ वगैरे शूट केला आणि फायनली आम्ही आता कल्पतरू रिसॉर्टला पोहोचलेलो आहे आणि इथं बुकिंग घेतोय आणि इथंच आजची मेहफिल इथंच होणार आहे. काय बोलतो आपला कॅशियर मॅन राहुल? आउट ब्रो.
नाही ना भाई, इथं स्विमिंग पण आहे, जेवण सगळं आहे.
रूम पण मस्त.
मस्त आहे. तर इथंच आजची मेहफिल करू आणि इथंच एन्जॉय करू. बर्थडे बॉयची एक आठवण.
झालं.
जाऊ रूममध्ये आणि तिथं कपडे वगैरे बॅग्स वगैरे ठेवू. पार्किंग आहे मित्रांनो. रुपेश भाई आपला मागून येतोय.
मी आपले ब्लॉग चालू केला विसरून.
मित्रांनो आपली जी रूम आहे ती 105 नंबरची आहे आणि तिथे जाऊन पहिले कपडे वगैरे चेंज करू आपण आणि फ्रेश होऊ, नंतरला जाऊ. कुठं जायचं आपण? स्विमिंग पूलमध्ये जाऊ. 105 कुठं आहे बघू. इकडे 103 104 दिसतोय. ओ कोपऱ्याचा आहे, पण चावी दिलीच नाही ना आपल्याला.
दिली ना भाई, उघडाच आहे.
दिली ना, उघडाच आहे ना, चालेल. मेहफिल ओ खतरनाक खतरनाक भाई. नजारा बघा नजारा. इथे वॉशरूम आहे, इकडे नजारा बघा. थांब थांब थांब, कष्ट नका घेऊ. ओ खतरनाक भाई, बघा तो बीच दिसत असेल तुम्हाला. हा बघा समोरच बीच आहे आणि इथे आम्ही रूम घेतलेली आहे. रिसॉर्ट पण आहे आणि तिथे थोड्या वेळाने जाऊ आम्ही. एक नंबर व्ह्यू आहे आणि मस्त रूम पण भेटलेली आहे आपल्याला. तर चला मेहफिल करूया आता, चेंज वगैरे करू आणि परत भेटू. तर मित्रांनो फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे चेंज केले आपण आणि आता जाऊ स्विमिंग पूलची मजा घ्यायला. स्विमिंग पूलला मजा घेऊ आणि परत येऊ इकडं. सगळ्यांनी चेंज केलं तर चला मित्रांनो खाली जाऊ आता. काय बोलतो निखिल?
एक नंबर बाबा.
चलो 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 चलो. तर मित्रांनो मजा येईल, खूप मजा येईल. आणि चाललो आपण आता रिसॉर्टला. बाकी पब्लिक तर येतेच. काय बोलतो रुपेश, तू सारखा मोबाईल नको यार, बर्थडे आहे तुझा भाई.
अरे भाई आता कसं आपल्याला मोबाईलवर राहायला लागतो ना रे, मोबाईलवर राहायला नाही ना तर ते एकदम सिस्टमॅटिक जमत नाही मग आपल्याला.
हा ना, हा हा बरोबर. चलो मित्रांनो डायरेक्टली जाऊ आता. काय बोलतो राहुल तू? एक नंबर भाई, व्ह्यू बघा तुम्ही आणि रिसॉर्ट बघा. आ काय बोलता निखिल?
एक नंबर.
एक नंबर, वा खतरनाक आहे व्ह्यू. आणि जाऊ आपण. ओ हो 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 हो,
जलवा है हमारा यहाँ.
खतरनाक खतरनाक. आणि तिकडे घोडा पण उभा आहे वाटतं.
समुद्र दिसायला पाहिजे होता, मजा आली.
बघा भाई, इकडे काल्या पण आहे जिम साठी. ए भाई भाई, 1 2 3 4 5 6 7. भाई खतरनाक काम झालेलं आहे, खतरनाक खतरनाक. आता उडीच देऊ आपण काय. आणि मित्रांनो आपला नेक्स्ट आलेला आहे, एक नंबर.
वगैरे आलेला आहे इथे बघा.
हे बघा,
हे बघा, हा आपला दादा मस्त पद्धतशीर आपल्याला एकदम आता देणारच ते आणि सगळ्या गोष्टी.
चला. ओ हो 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 हो, आता मस्त खाऊन पिऊन मस्त दाखवू आपण काय मागवलेलं ते. हे बघा चना गार्लिक आणि पापड मागवलेला आहे आपण आणि इथे एन्जॉय करू मस्त.
हे कोणाला व्हिडिओ कॉल केला?
माझे व्हिडिओ.
बघा व्ह्यू बघा तुम्ही, एक नंबरच आहे आणि मजा येणार आहे मित्रांनो. <laughs> मेहनत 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 भाई मेहनत, एक नंबर भाई.
निसर्गाचा गार रम्य हवा आमच्या एकदम चेहऱ्यावर.
आणि आम्ही इथे एन्जॉय करताना काय
जबरदस्त,
मस्त थम्सअप सोबत चिकन, वा
चिकन. ओ वाव,
स्वादिष्ट.
स्वादिष्ट, उत्कृष्ट.
उत्कृष्ट उत्कृष्टम. तर मित्रांनो आता आपण याच्यामध्ये उडी मारू, चला.
तू मुद्दाम नाही पेत रे आमच्यासारख्या.
तुला माहिती मी ग्लासात देतो होता.
मग तू क्लास भेटतो ना, सांगायचं ना. पण हळूहळू
हॉटस्पॉट बंद केला. ए भरत, हॉटस्पॉट बंद केलास तुम्ही.
तर मित्रांनो बघा भजी पण आलेले आहे मस्त विथ मिरची.
तेव्हा आता मी ह्याला परत हा भाऊ, तुझा भाऊ आता कशी उडी मार.
मी फक्त भजी खातो.
एक नंबर. ओ भाई कडक कडक कडक, वन्स मोर.
जबरदस्त. ऋषी ऋषी आपला मित्र थकलेला आहे.
<laughs> हाय से हाय,
कोण कोण थकलेला आहे? मी भजी खातो, मी भजी खातो.
भजीचा आनंद.
मला भूक लागलेली, मी भजी खातो.
तर भाई भजी खात खात आता मस्त स्विमिंग पण करू. सर्व चाय नको मला आता.
आणि चाय चाय घेता का तू चाय?
ओ काय बोलतो
ए तू चाय पिणार काय?
पाण्यात नको बुडू, पाण्यात बुडवू नको.
रुपया भाई?
ओपन केलं होतं.
हा काय बोलतो रुपया भाई?
आता मी उलटा पोहतो. तेल नको, तेल नको देऊ, त्याला घेऊच नको का, त्याला घेऊच नको.
मी पण येतो.
नको घेऊ ना त्याला.
नाही, मी पण येतो, मी पण येतो. कुठे कुठे कुठे? बंद नाही करायचं, बंद नाही करायचं.
इथे इथे इथे. हाय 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 हाय.
मी पण आहे.
एक नंबर व्ह्यू आहे.
एक नंबर. ए कावळे आले म्हणजे.
बघा मित्रांनो, तुमच्या तोंडासमोर लगेच आलो.
बापरे. हो फोटो काय पळो ना भाई. काय बोलतो ऋषी भाई? एक नंबर,
एक नंबर,
एक नंबर. चल भजी खायला, चल भजी खायला, मजा येईल भजी खायला, पोहत पोहत भजी खायला चल ये चल.
एक नंबर. चल चल पहिला.
आणि
मस्त गरम गरम भजी झालेले आहेत.
हा थांबा थांबा थांबा, दे ना भजी, भजी दे ना भाई, भजी, भजीचा पण असा का.
शेंबूट दिसतो का त्याचा? जबरदस्त गरम गरम भजी झालेले आहेत.
काय आणलंय?
आणि मस्त
मिरची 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 कोण खिलाएगा?
मिरची, हा अरे मिरची. वाव!
एक नंबर, मजा आहे मजा भाई.
हे भरत एक फोटो घे आपला.
फोटो बोलतोय ऋषी, तर ऋषीचा फोटो घेऊ आता का. आता निखिल भाईची उडी बघू कशी उडी मारतोय. <laughs> सुरुडी मारली भाईने. अरे निघ निघ.
मस्त आहे, डीजे लावून एन्जॉय करतोय आता. तर मित्रांनो आता आंघोळ वगैरे करून आलो आम्ही स्विमिंगमध्ये आंघोळ वगैरे करून आलो आणि आता जाऊ परत चेंज करू आणि बसू महफिलमध्ये मस्त थंडा वगैरे पीत, स्प्राईट वगैरे पिऊ, ज्यांना जे पाहिजे ते पितील. आपण स्प्राईट वगैरे पिऊ किंवा रेडबुल पिऊ आणि एन्जॉय करू.
येस, कमॉन.
चला आता रूममध्ये जाऊ आणि परत चेंज करू. मस्त एन्जॉय केला ते पण तुम्ही बघितलाच कशी एन्जॉय केली, तर तुम्ही पण अशी कधीतरी ट्राय करा एन्जॉय. काय बोलतो राहुल?
मस्त मजा आली यार, एकदम मजा आली. अजून तर बाकी आहे, अर्धा टाइम बाकी आहे आपल्याकडे.
चला रूममध्ये जाऊ आता, चेंज करू.
पण इथेच हे करून टाक.
आणि भाई खायला आपण oil fry, chicken oil fry मागवलेलं आहे
ऋषी भावा अजून काय?
आणि ऑमलेट मागवलेलं आहे.
व्हेज मला व्हेज लय आवडतं, पण कसं नॉनव्हेज खातो म्हणून मी नॉनव्हेज खातो.
बघा एकदम घरगुती पद्धतीने एकदम छान दिलेलं आहे.
व्हेज.
तर मित्रांनो आता आपण जेवायला पण मागवलेलं आहे. चिकन थाळी आहे, चिकन रस्सा आहे आणि चिकन ग्रेव्ही आहे.
रुपया रुपया बॉ प्लीज प्लीज उभा तरी फेक ना भाई.
बघा एक नंबर चपाती आणि हा राईस
अरे नाही घेऊ ना, प्लीज प्लीज एवढं फेक ना.
आणि हा स्पेशल व्हेजची थाळी आहे.
कधी नाही.
गुलाबजामुन, हो गुलाबजामुन, डाळ भाजी पनीरची आणि बटाट्याची पण पापड दिलेला आहे. एक नंबर. तोपर्यंत चहा पण आलेला आहे आपल्याला रेडी एकदम खतरनाक. आणि ऋषी भाई तर लगेच प्यायला पण बसला. काय होतं?
नाही मी थोड्या वेळाने भेट, मी अजून ब्रश वगैरे नाही केलं, फ्रेश होऊन ते.
थोडा वेळ पिणार. ओके मित्रांनो आता मॉर्निंगला उठून फ्रेश वगैरे झालो आणि चेंज कपडे वगैरे चेंज केले आणि आता चेकआउट करून जाऊ घरी. म्हणजे थांबू पुढे, मधी कुठे स्पॉट दिसला चांगला तर थांबू.
किती झालं? 25 वाढवायचे नाही तर.
इकडे आपला राहुल भाई चेकआउट करतोय, बिल वगैरे पे करून आणि जाऊ. चला मित्रांनो तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. हॉटेलमध्ये जेवलो वगैरे, जेवण वगैरे केलं आणि रुपेशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही गेलेलो अलिबागला. रुपेश भाई आपल्याला घेऊन गेलेला. तर आजचा हा ब्लॉग इथेच संपू. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला बॉबी डोके व्लॉग या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.